ब्रिटनशी मी कधीही बेअमनी करणार नाही. राष्ट्र प्रथम, मैत्री दुसरी. बरोबर. आपण नेहमी याच्यात काही सवलत मिळते का, याच्यात काही डिस्काउंट मिळतो का, याच्यात काही सबसिडी मिळते का, याच्यात काही फुकट मिळते का? सकाळी आम्ही विचारलं रिक्षा करतात, मग बीजेपीने ठेवली का रिक्षा? आम्हाला सिनियर सिटीजनला न्यायचं का? असं बाई म्हणली सिनियर सिटीजन आम्हाला न्यायचं नसेल तर आम्ही मतदानाला जाणार नाही. आपल्या लक्ष्मीगंगामध्ये एक खाली बाई आली, मी म्हणलं तुम्ही कुठे चालले? म्हणलं मतदानाला. अरे मतदानाची सोय नाही केली शेखदार बाईनी. आता म्हटलं तिला फोन केला, ती म्हणजे असं अशा ठिकाणी जा, चाललो मी. करायला पाहिजे. डहाणूकर कॉलेजमध्ये राहत होते ना त्यावेळेस चंद्रकांत पाटलांनी आम्हाला सगळ्यांना रिक्षा पुरवल्या होत्या, इथं का नाही पुरवल्या? माझा मुद्दा तो नाही आहे. माझा मुद्दा हा इथला हा नाही आहे, इलेक्शन पुरता मर्यादित नाही आहे, या मुद्दा मर्यादित नाही. देह, देव, राष्ट्र, देव हे काय आहे, या निष्ठा काय आहेत? या निष्ठा ज्या आहेत ना, या निष्ठा आपली वर्तणूक सांगतात. मला आता त्याचं नाव माहीत नाही, बहुतेक तो ऑस्ट्रेलियाचा चांगला कॅच घेणारा कोण होता गोखले सांगा. हां, रोड आहे ना काहीतरी, हां हां, तर त्याची गोष्ट आहे, बरोबर आहे ना? हां हां, जॉनी रोड, त्याची गोष्ट आहे. 2 मिनिटात सांगतो, नंतर पुढची ओळी बघू. झालं झालं. हे जे आहे ना, तो कलकत्त्याला एकदा मॅच होती बघा, कलकत्त्याला एकदा मॅच होती आणि मॅच झाल्यानंतर त्याला कुणीतरी एका अनाथ आश्रमामध्ये घेऊन गेलं. त्या रोडला अनाथ आश्रमामध्ये कलकत्त्यात घेऊन गेलं. तरी पाहिलं या अनाथ आश्रमामध्ये मुलं आहेत ना, यांचं बॅकग्राऊंड काय आहे, म्हणून तो ज्या ठिकाणाहून ही मुलं आलीत ना अशा वस्तीत 1 2 3 4 वस्तीत फिरायला लागला. त्यांनी ते पाहिलं. जसं आता मी आणि आमचा समीर, आम्ही करोना काळामध्ये अनेक झोपड्यांमध्ये गेलो, अनेक. संध्याकाळी संध्याकाळी काय करायचं, ते किट घ्यायचं चेतनामधून, गहू 2 किलो गहू, 1 किलो हे, 1 किलो ते, असं करून घरो म्हणजे झोपड्या झोपड्यामध्ये वाटायचं. हे जे आहे ना, तो झोपड्यापर्यंत गेला तो रोड, आणि त्याला असं कळलं की यांची परिस्थिती हलाखीची आहे, खूपच हलाख्याची. 1981-82ची गोष्ट आहे, खूपच हलाख्याची गोष्ट आहे. मग असं जर असेल तर आपण याच्याकरता काहीतरी केलं पाहिजे. रोड कुठला आहे, कुठला आहे, कुठला आहे, कुठला आहे?
ऑस्ट्रेलिया का कुठला असेल तो, कुठल्या भारतात तर नाही ना, नाही. त्याने तिथे त्याच्या देशामध्ये म्हणजे ऑस्ट्रेलिया, आफ्रिका जे त्याचा देश असेल तो, त्या देशामध्ये आपल्या अनाथ आश्रमांच्या या झोपड्यांमध्ये कलकत्त्यात राहणाऱ्यांचा त्यांनी काय ख्रिस्त धर्म सांगितलं नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल का त्यांनी ख्रिस्त करून दिले नाही. त्यांनी स्वतःची NGO तयार केली आणि स्वतःची NGO तयार करून स्वतःच्या NGOच्या मार्फत तो जेव्हा जेव्हा क्रिकेट खेळायला येईल तेव्हा तेव्हा त्या सगळ्या झोपड्यांमध्ये, त्या सगळ्या अनाथ आश्रमामध्ये जाऊन त्यांना जे पाहिजे ते दिलं. आणि नुसतंच NGO स्थापन करून नाही थांबला, त्या आश्रमासाठी जे पाहिजे तो निधी ओपन केला, निधी उभारला. ही शंकर अभ्यंकरांनी 7-8 वर्षापूर्वी ज्यावेळेस पटवर्धन बागेमध्ये त्यांनी ज्यावेळेस ज्ञानेश्वरीवर चिंतन केलं होतं त्यावेळेस सांगितलेली खरोखरची गोष्ट आहे. मग मला सांगा, स्वधर्म सूर्य पाहू ही वृत्ती कोणामध्ये येईल, कशामध्ये येईल आणि कशी येईल? मी काय आपल्या क्रिकेटपटूबद्दल सांगणार नाही, परंतु जर कम्पेअर केली वृत्ती तर करोडो रुपये मिळवणारे आपले क्रिकेटपटू, करोडो रुपये मिळवणारे क्रिकेटपटू आपल्यामध्ये काहीतरी देशामध्ये देशाच्यासाठी नुसते अकॅडमी करून चालणार नाही, तर दुसरं काहीतरी करावं लागेल हा विचार ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस स्वधर्म सूर्य पाहिजे. तोपर्यंत स्वधर्म सूर्य पाहूच शकत नाही आपण. मग या वृत्तीमधून आपल्याला सांगायचं काय, या वृत्तीमध्ये सदाही सदा सज्जन सोयरे होतो, अशा प्रकारचे सज्जन निर्माण व्हायला हवे. मग किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजीचे आदि पुरुखी अखंडित. याचं चिंतन आपण उद्या करू. किंबहुना म्हणजे बट परंतु आलेलं आहे. किंबहुना सर्व सुखी, इथं पॉज आलेला आहे. सर्व सुखी, सर्व सुख, सुख तरी काय हो? सर्व सुख काय? सुखाच्या व्याख्या तरी काय? सर्व सुख म्हणजे काय? सगळं सुखामध्ये काय आहे? तुम्हाला सुखाच्या अपेक्षामध्ये काय? सुखाच्या व्याख्येमध्ये, आध्यात्मिक व्याख्येमध्ये एकच सुख आहे, ते म्हणजे ज्या वेळेस आपल्या देहातील, आपल्या शरीरातील जीव ईश्वर याची भेट आपल्याला स्वतःला होते तया नाम सुख. माऊलींची साधी सोपी व्याख्या आहे.
मग सर्व सुखी काय? सर्व सुखी म्हणजे तुम्हाला आता कामना विरहित व्हायचंय, तुम्हाला आता वासना विरहित व्हायचंय, तुम्हाला आता कुठल्याही प्रकारच्या इच्छा, आकांक्षा, फल, लोभ, माया, मत्सर, काम काही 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 नाही, अशा सुखामध्ये जायचंय. मग सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोक, माऊलीने तिन्ही लोक म्हटलंय, म्हणजे पाताळ, स्वर्ग, नरक हे तिन्ही लोक. त्या तिन्ही लोकांमध्ये पूर्ण, पूर्ण म्हणजे पूर्णस्य पूर्णमिदा हा जे आहे ना ते पूर्ण. पूर्ण कोण आहे? पूर्ण फक्त एकच आहे. पूर्ण कोण आहे? पूर्ण फक्त एकच आहे, तो म्हणजे परब्रह्म, तो म्हणजे ईश्वर, तो म्हणजे ईश्वराचं अधिष्ठान असलेले सगळे जे आहेत ते सगळे पूर्ण आहे. असं व्हायला हवं तिन्ही लोकांमध्ये, सगळे पूर्णत्वाला गेलेले पाहिजे. नाहीतर 24 कॅरेट ना, किती? 24 कॅरेट, 24 कॅरेट 23.999 कॅरेट नाही चालणार. पूर्ण होऊ नये, तुम्ही पूर्णत्वात गेलेले पाहिजे. 0.1 राहिला ना, 0.1 राहिला ना तर काय होईल? काय होईल? 0.1 राहिला ना तर तुम्ही पुन्हा त्या भेसळ धातू जो आहे ना सोन्याचा, त्याच्यामध्ये अजून भेसळ घालाल आणि ते 22 कॅरेट राहणार. म्हणून पूर्ण होऊ नये तिने लोक, पूर्ण झालेलं पाहिजे. हे जे पूर्णत्व आहे ना, पूर्णत्व, अजून एक गोष्ट सांगतो आणि संपवतो. कोकणी 2 मिनिटं द्या मला. हे बघा, झालं झालं काय झालं हे बघ, पूर्णत्वाची गोष्ट सांगतो आता, आठवली म्हणून सांगतो. विश्वामित्राची गोष्ट सर्वांना माहिती आहे, मी लांब सांगत नाही. विश्वामित्राकडे कोण आलं होतं? कोण आलं होतं? रंभा, मेनका, रंभा, जे कुणी आले, कुणीतरी अप्सरा आली होती. आपण रंभा घेऊ, रंभा आपल्या दृष्टीने रंभा काय आणि मेनका काय आपल्यासारखे, कारण आपण रंभाही पाहिली नाही आणि मेनकाही पाहिली नाही, त्याच्यामुळे आपल्याला रंभा काय आणि मेनका काय. कोणीतरी अप्सरा स्वर्गलोकातून आली आणि यांचा तपश्चर्याचा भंग करायचा म्हणून आली, एवढ्यापर्यंत ठीक आहे. खूप खूप प्रलोभनं लावले तिने, ते सगळे सांगत नाही मी, खूप प्रलोभन आहे. चला स्वर्गात चला, इथे काय आहे, इथं पुण्यात काय आहे, चला अमेरिकेत, चला लंडनला, चला इंग्लंडला, आपली पोरं म्हणतात ना, इथं काय आहे. तसं हे सगळे प्रलोभनं लावली, सगळी प्रलोभनं. चला अहो इथं काय नाही आहे, इथं मी एकटीच आले तुमच्याकडं, तर खूप अप्सरा आहे, आनंदी आनंद आहे, सगळं सुख आहे. हे सुख जे पृथ्वीवर नाही ते सर्व सुख आहे. खूप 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 तुम्हाला सर्व प्रकारची सुखाची, तुम्हाला जी पाहिजे ती सर्व तुमची पूर्तता करेल. खूप मोठा संवाद येतो, पण मी तुरटच सांगतोय. विश्वामित्र उठले नाही, अजिबात उठले नाही. पण त्यांनी काय सांगितलं, रंभे माते, जसं विवेकानंदांनी सांगितलं माते, शिवाजी महाराजांनी सांगितलं माते, कबीरांनी सांगितलं माते, नाथांनी सांगितलं माते, तुकाराम महाराजांकडे एक वेश्या पाठवली, त्या वेश्याला सांगितलं माते, तसं विश्वामित्रांनी सांगितलं बाबा हे घर माझं, हे तुझं, हे ज्या घरात आले ना ते घर नाही आहे. आम्ही जे आहोत ना, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आमचं वेगळं आहे, आम्हाला जे करायचंय निश्चित ते वेगळं आहे. तू माझ्या नादी लागू नको. हे कशा करता सांगतोय मी की हे पूर्ण होऊन तिने लोक पूर्ण व्हायला हवं. पूर्णत्व आहे, ज्यांच्याकडे पूर्णत्व झालेलं आहे अशी जी माणसं आहेत ती रिट्रीट नाही करत, ती परत नाही फिरत, ती माघारी नाही येत. ते एकदा गेले की एकदा गेले. हे सनकादिक जे आहे, ते ध्रुव जे आहे, ते वरती गेलेले जे आहेत, जे अशा प्रकारच्या ईश्वरनिष्ठेच्या अतिशय उच्च टोकाला गेलेले, साहित्यमुक्तीच्याही पलीकडे गेलेले आहेत, अशी माणसं तुम्ही कितीही प्रलोभनं लावली, कितीही लाच दिली, कितीही पैसे ओतले तरी तुम्हाला मतदान नाही करणार. ते ईश्वरालाच मतदान करणार. हे जे आहे ना, म्हणून पूर्ण शब्द आहे, पूर्ण होऊन तिन्ही लोक, एका लोकात नाही तिन्ही लोकात म्हणजे जे आदिपुरुषी. आणि मग आपण आदिपुरुष म्हणजे हाच आहे ज्याच्यातून सृष्टी निर्माण झाली, तेच परब्रह्म आहे. बाकीच्या दोन तीन उभे राहिल्यात ते आपण उद्या पाहू. उद्या अर्धा पाऊण तासात आपण संपवू. उद्या कसं करायचं ते ठरवू आणि आपण
हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय.